नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, अनेक जण रोज मनशांती आणि सुख समृद्धीसाठी आराध्य देवतेची पारंपरिक पद्धतीने शास्त्रोक्त पूजा करतात. सनातन हिंदू धर्मात देवदेवतांच्या पूजाविधीविषयी काही नियम सांगितलेले आहेत. देवाची पूजा करताना कोणत्या गोष्टी गरजेच्या असतात याबाबतची माहिती देखील शास्त्रात दिली गेली आहे. देवाच्या पूजेपूर्वी कपाळावर गंध अर्थात टिळा लावला जातो. यामागे देखील एक शास्त्र आहे. वेगवेगळ्या देवतांच्या पूजेप्रसंगी वेगवेगळ्या प्रकाराचं गंध लावलं जातं. कपाळावर गंध कसं आणि कशाचं लावावं, त्याला धार्मिक महत्त्व काय आहे, तसंच यामुळे संबंधित व्यक्तीला कशा प्रकारे फायदा होतो, या गोष्टी प्रत्येकाला माहीत असणे गरजेचे आहे. मित्रो, हिंदू धर्मात पूजा करतेवेळी संबंधित व्यक्तीने कपाळावर गंध लावणं आवश्यक मानलं जातं. वेगवेगळ्या देवी देवतांच्या पूजेवेळी वेगवेगळ्या प्रकारचं गंध लावलं जातं. जर तुम्ही भगवान शंकराची पूजा करत असाल तर कपाळावर भस्म लावलं जातं. तसंच जर तुम्ही भगवान विष्णूची पूजा करत असाल तर कपाळावर पिवळ्या चंदनाचा टिळा लावणे गरजेचे आहे. देवी देवतांच्या शृंगारासाठी वापरलं जाणारं गंध देवाचा महाप्रसाद मानलं जातं. पूजेत गंधाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. मित्रो, गंधाचा टिळा पवित्र आणि देवाचा प्रसाद मानला जातो. स्नान केल्यानंतर उत्तर दिशेला तोंड करून दोन भुवयाच्या मध्ये म्हणजेच अग्निचक्रावर गंधाचा टिळा लावावा असं धर्मशास्त्र सांगतं. देवाच्या मूर्ती अथवा फोटोला अनामिकेने म्हणजे करंगळीच्या शेजारील बोटाने गंध लावावी. तर पूजा करणाऱ्या व्यक्तीने स्वतःला मधल्या बोटाने किंवा अंगठ्याने गंध लावावं. त्याचबरोबर कोणत्या दिवशी कोणतं गंध लावावं याविषयी माहिती देखील सनातन धर्मात दिलेली आहे. सोमवारी महादेव आणि चंद्राचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी पांढऱ्या चंदनाचं गंध लावावं. मित्रो, मंगळवारी पवनपुत्र हनुमान आणि भूमिपुत्र मंगळाचा आशीर्वाद मिळावा यासाठी लाल चंदन किंवा शेंदुराचा टिळा लावावा. बुधवारी श्री गणपतीच्या कृपादृष्टीसाठी शेंदुराचा टिळा कपाळावर लावावा. गुरुग्रह आणि भगवान विष्णूंची कृपा प्राप्त व्हावी यासाठी गुरुवारी पिवळं चंदन किंवा केसरी टिळा लावावा. दुर्गादेवीचा आशीर्वाद मिळावा यासाठी शुक्रवारी कुंकू किंवा लाल चंदन कपाळावर लावावं. शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी शनिवारी कपाळावर भस्म लावावं. भगवान सूर्याच्या कृपादृष्टीसाठी रविवारी लाल चंदन किंवा कुंकू कपाळावर लावावं. कपाळावर गंध लावल्याने देवाची कृपा कायम राहते असे मानले जाते.
गंधाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचं मन शांत राहतं. आज्ञाचक्रावर गंध लावल्याने केवळ मनशांतीच नाही तर सकारात्मक ऊर्जाही मिळते. त्यामुळे हिंदू धर्माशी निगडीत शैव, वैष्णव आणि शाक्त पंथातील व्यक्ती पूजेवेळी श्रद्धा आणि विश्वासपूर्वक कपाळावर गंध लावतात. पूजेत वापरलं जाणारं गंध केवळ कपाळावरच नाही तर डोक्याच्या मध्यभागी, गळ्यावर, हृदयावर, नाभी आणि पाठीवरही लावलं जातं. तर मित्रो, ही होती पूजा करताना कपाळावर गंध का लावावे आणि कुठे लावावे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.